महायुतीमध्ये सध्या ते जागा वाटपाचे फॉर्म्युले आपण ऐकतोय, चर्चा चालू आहे की विद्यमान आमदार ज्याचा असेल ती जागा त्याची.
त्याला तिकीट,
तसा जर विचार केला तर balasaheb ajabe जे राष्ट्रवादीचे होते, जे आता अजित पवारांसोबत आहेत, आणि अगदी चार दिवसापूर्वी जी जनसं जनसन्मान यात्रा झाली अजित पवारांची, तिथं अजित पवारांनी स्पष्ट केले लोकांना की तुम्ही आजबेंच्या पाठीशी उभं राहा, तिकीट कसं आणायचं ते माझ्यावर सोडा, मी पाहतो.
बरोबर.
जामखेडमध्ये प्रचाराला आलेले देवेंद्र फडणवीस, तत्कालीन उप आपले उपमुख्यमंत्री, त्यांनी तिथून हे जाहीर केलं होतं की आष्टीच्या विधानसभेची उमेदवारी सुरेश धसांची आहे. मग आता ajit pawar सरस ठरतात का देवेंद्र फडणवीस, त्यानुसार पर्याय कुणाला शोधावा लागेल, आजबेंना शोधावं लागेल की धसांना, हा विषय राहणार आहे. आता जे एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण सगळंच जातीय गणित मांडूनच जे राजकारण केलं जातं, त्यामुळे ashti मतदारसंघामध्ये आपण जे ओबीसी म्हणतो तो माळी आणि वंजारा समाज हा ashti मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर आहे. आणि हेच एक कारण होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंना परळी खालोखाल मताधिक्य आष्टीनं दिलंय. पण जर ओबीसी आणि मराठा या मतांचं ज्याला समीकरण जुळवता येईल तो विजयाच्या जवळ पोहोचणार आहे. त्यामुळे मनोज जरांगेंचा आपल्याला आशीर्वाद मिळावा किंवा मनोज जरांगेंनी आपल्या पारड्यात सहानुभूती टाकावी यासाठी आष्टीमधले अनेक जण इच्छुक आहेत, त्यांना भेटी घेत आहेत. हे जे आपण जरांगे फॅक्टरचे जे चर्चा करतोय, जरांगे उमेदवार उभे करतायत, जरांगे कुणाला तरी पाडायचा आदेश देत आहेत का आणखी कुणासोबत ते युती आघाडी करतायत, ह्या सगळ्या गोष्टी अद्याप अनिर्णित आहेत. या भागात काही औद्योगिक वसाहत हे काही प्रकार झालेले नाही आहेत आणि तिथं तितकंसं जरी नगर जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी जास्त जवळ असली तरी त्या दृष्टीने काही फारसे प्रयत्न झाले नाही किंवा तिथं कोणते उद्योग आणण्याचा प्रयत्न झाला नाही किंवा तसा विचारही झाला नाही. नाही, आपण मगाशीच जसं बोललो ना, ज्याला मराठा प्लस ओबीसी हे समीकरण जुळवता येईल, एकट्या ओबीसींवर हा मतदारसंघ काढता येतो का, तर नाही येणार. एकटा मराठा मतावर हा मतदारसंघ निघेल का, तर नाही निघणार.
हाय हॅलो नमस्कार, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत रिपोर्टर्स अँगल आपल्या स्पेशल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण बीड जिल्ह्यामध्ये आहोत. बीड जिल्ह्यामध्ये एक एक जिल्हा विधानसभा मतदारसंघ आपण कव्हर करतोय. आज आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे ashti vidhan sabha मतदारसंघाबद्दल आणि या चर्चे चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत प्रजापत्राचे संजय सर.
चल,
सर, चर्चेमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, मला पहिलाच प्रश्न असा असेल की लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभा निवडणूक येऊ घातले, आष्टीचं एकंदरीत वातावरण कसं आहे आता?
ashti vidhan sabha मतदारसंघ जो आहे तसा तो ओबीसी बहुल मतदारसंघ आहे किंवा ओबीसी डॉमिनन्स असणारा मतदारसंघ आहे. जी नुकतीच लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवाराला जिल्ह्यातल्या फक्त ज्या दोन मतदारसंघामध्ये मताधिक्य मिळालं त्यामध्ये परळी खालोखाल नंबर होता तो आष्टीचा.
बर
म्हणजे आष्टीनं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा भाजपला मताधिक्य दिलं. पण आता महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांच्या मध्ये ते जागा नेमकी कुणाला सुटणार ही जी अस्वस्थता आहे, त्यामुळे निवडणूक सर्वांनाच लढवायची आहे. खूप मोठे इच्छुक आहे, प्रत्येक जण म्हणतो मी निवडणूक लढवणार आहे, पण पक्ष कोणता असेल कोणाचा हेच माहीत नाही आहे.
दुसरा असा महत्त्वाचा मुद्दा होता की आता सुरेश धस त्यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ संपलाय, मग ते सुद्धा मतदारसंघामध्ये कमबॅक करतील असं वाटतंय का? आणि कमबॅक केलं तर मग नेमकं भाजप किंवा महायुती कुठला उमेदवार देऊ शकते
नाही, आता मूळ विषय काय आहे, महायुतीमध्ये सध्या ते जागा वाटपाचे फॉर्म्युले आपण ऐकतोय, चर्चा चालू आहे की विद्यमान आमदार ज्याचा असेल ती जागा त्याची.
त्याला तिकीट?
तसा जर विचार केला तर balasaheb ajabe जे राष्ट्रवादीचे होते, जे आता अजित पवारांसोबत आहेत, आणि अगदी चार दिवसापूर्वी जी जनसं जनसन्मान यात्रा झाली अजित पवारांची, तिथं अजित पवारांनी स्पष्ट केले लोकांना की तुम्ही आजबेंच्या पाठीशी उभं राहा, तिकीट कसं आणायचं ते माझ्यावर सोडा, मी पाहतो.
बरोबर.
मग महायुतीमध्ये जर ही जागा राष्ट्रवादीकडे जाणार असेल तर भाजपकडनं जे कोणी इच्छुक आहेत त्यांना हा प्रश्न पडणार आहे की आता लढवायचं कसं. जो मूळ प्रश्न होता की सुरेश धस कमबॅक करतील का, तर साहजिकच आहे सुरेश धस ही निवडणूक लढवणारच आहेत. त्यांच्या निकटवर्तीयांशी बोलताना, त्यांच्या कार्यकर्त्यांशी बोलताना त्यांनी हे अनेकदा स्पष्ट केलं की ही निवडणूक आपण लढवणारच आहोत.
त्यांच्यासमोर कुठला पर्याय उपलब्ध राहू शकतो तुम्हाला?
त्यांच्यासमोर अपक्षाचा पर्याय राहील.
अपक्ष.
मला ते थेट राष्ट्र म्हणजे शरद पवारांकडे जातील असं आज वाटत नाही, पण निवडणूक लढवायचीच असेल तर त्यांच्यासमोर अपक्ष उभं राहण्याचा पर्याय आहे. पण हे बोलतानाच अगदी लोकसभा निवडणुकीचा प्रचार ज्यावेळी सुरू होता त्यावेळी जामखेडमध्ये प्रचाराला आलेले देवेंद्र फडणवीस, तत्कालीन उप आपले उपमुख्यमंत्री, त्यांनी तिथून हे जाहीर केलं होतं की आष्टीच्या विधानसभेची उमेदवारी सुरेश धसांची आहे.
बरं.
म्हणजे जामखेडमधून राम शिंदेंना पाठवायचंय, आष्टीमधून सुरेश धसांना तुम्हाला पुढे पाठवायचंय, आता लोकसभेला करा आणि विधानसभेसाठी तुम्हाला हे गोष्टी करायच्यात. मग आता अजित पवार सरस ठरतात का देवेंद्र फडणवीस, त्यानुसार पर्याय कुणाला शोधावा लागेल, आजबेंना शोधावं लागेल की धसांना, हा विषय राहणार आहे.
या मतदारसंघाचा जर विचार केला तर हा मतदारसंघ, प्रत्येक मतदार हा मुंडे घराण्याच्या पाठीशी असतो. मग पंकजाताई म्हणतील तो उमेदवार किंवा त्यांचं एक प्राबल्य या मतदारसंघामध्ये किती आहे?
साहजिकच मी जसं सुरुवातीलाच म्हटलं की हा ओबीसी डॉमिनंट असणारा मतदारसंघ आहे. आता जे एकंदरच महाराष्ट्राचं राजकारण सगळंच जातीय गणित मांडूनच जे राजकारण केलं जातं, त्यामुळे ashti मतदारसंघामध्ये जे आपण जे ओबीसी म्हणतो तो माळी आणि वंजारा समाज हा ashti मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर आहे. आणि हेच एक कारण होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंना परळी खालोखाल मताधिक्य आष्टीनं दिलंय. त्यामुळे ashti मतदारसंघातल्या बहुतांश भागावर पंकजा मुंडेंचा विचारांचा पगडा आहे. पंकजा मुंडे ज्याच्या बाजूने उभ्या राहतील तो उमेदवार विजयाच्या जवळ पोहोचतो, हे आजपर्यंत गणित आहे. आता त्या कोणासोबत उभं राहतील हा आजच्या तारखेला म्हणजे हे सांगणं अवघड आहे, कारण पक्षानं त्यांना विधान परिषदेवर घेतलंय. <clears throat> शेवटी पक्ष जी भूमिका घेईल, पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याच्यासोबतच पंकजा मुंडेंना राहावं लागेल हे स्पष्ट आहे. एकीकडे सुरेश धसांना देवेंद्र फडणवीसांनी शब्द दिल्याचं सांगितलं जातं. हे सर्व सुरू असताना परवाच भीमराव धोंडेंनी जे कृषी प्रदर्शन घेतलं राज्यस्तरीय, त्या कृषी प्रदर्शनाला पंकजा मुंडेंनी हजेरी लावली आहे.
त्यामुळे पंकजा मुंडे मला वाटतं पक्षाच्या उमेदवारासोबत राहतील. तो कोण असेल हे एवढ्या लवकर सांगणं जरा घाईचं होईल.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की बीड जिल्ह्याला लागून जालना जिल्हा आहे, बरोबर? जालना जिल्ह्यामध्ये अंतरवाली सराटी म्हणून जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला, तिथून उपोषणाला सुरुवात केली. तर मनोज जरांगे फॅक्टर या मतदारसंघामध्ये किती महत्त्वाचा ठरेल?
मराठवाड्यातल्या जवळपास सर्वच जिल्ह्यात, त्यातही बीड जिल्ह्यातल्या सर्वच मतदारसंघामध्ये मनोज जरांगे फॅक्टर हा महत्त्वाचा ठरणार आहे. त्याला त्याचा विचार केल्याशिवाय राजकीय गणित किंवा राजकीय समीकरण आपल्याला मांडता येणार नाही. म्हणूनच आष्टीमधून सुद्धा अनेकांना, जसं ओबीसी निर्णायक आहे का तो ओबीसी निर्णायक आहे, पण जर ओबीसी आणि मराठा या मतांचं ज्याला समीकरण जुळवता येईल तो विजयाच्या जवळ पोहोचणार आहे. त्यामुळे मनोज जरांगेंचा आपल्याला आशीर्वाद मिळावा किंवा मनोज जरांगेंनी आपल्या पारड्यात सहानुभूती टाकावी यासाठी आष्टीमधले अनेक जण इच्छुक आहेत, त्यांना भेटी घेत आहेत.
मतदारसंघामध्ये अशी पण चर्चा होती की बरेच इच्छुक आहेत उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी, पण एक स्पेसिफिक नाव येते ते म्हणजे वाल्मिक कराडांचं मतदारसंघामध्ये. काय वाटतंय?
नाही, चर्चा होते, पण मला एकंदर आतापर्यंत पाहता वाल्मिक कराड आष्टीमधून निवडणूक लढवतील असं वाटत नाही. एकतर ती जागा राष्ट्रवादीकडे जाईल का याची खात्री नाही. राष्ट्रवादीकडे गेल्यानंतर balasaheb ajabe जे विद्यमान आमदार आहेत त्यांना डावलून परळीहून वाल्मिक कराडांना उमेदवारी दिली जाईल किंवा वाल्मिक कराड तसा प्रयत्न करतील असं वाटत नाही. अजून तरी वाल्मिक कराडांनी कधी जाहीरपणे किंवा अप्रत्यक्षपणे सुद्धा मला ashti मतदारसंघातून किंवा कुठून तरी आमदार व्हायचंय अशी इच्छा व्यक्त केलेली नाहीये. त्यामुळे मला नाही वाटत.
लोकसभेचा जर रिझल्ट बघितला तर पंकजाताईंना आष्टीमधून लीड भेटलं, पण एकंदरीत त्यांचा पराभव झाला मतदारसंघामध्ये. बजरंग बाप्पा निवडून आले. तर मग बजरंग बाप्पांनी जर ताकद लावली या मतदारसंघामध्ये तर काय वाटतं?
पण निवडणुकीचे सगळी गणितं, प्रत्येक निवडणुकीची गणितं ज्या त्यावेळेस वेगळी असतात. आणखी ही निवडणूक किती रंगी होणार आहे तेच माहीत नाही आहे. ajit pawar काय करतील, राज्याच्या राजकारणात ज्या पद्धतीने घडामोडी घडतायत, भाजप रोज उठून अजित पवारांना बाहेर ढकलण्याचा जे भाजपचे कार्यकर्ते प्रयत्न करतायत, त्यांना बाहेर पडायच्या उंबऱ्यावर आणून उभं करतायत, ते सर्व पाहता अजित पवारांची भूमिका काय असेल? निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होते का आणखी त्यामध्ये अजित पवार आणि कुठेतरी तिसरी आघाडी येते? हे जे आपण जरांगे फॅक्टरचे जे चर्चा करतोय, जरांगे उमेदवार उभे करतायत, जरांगे कोणाला तरी पाडायचा आदेश देतायत का आणखी कुणासोबत ते युती आघाडी करतायत, ह्या सगळ्या गोष्टी अद्याप अनिर्णित आहेत. त्यामुळे आज विधानसभा निवडणुकीचे पॅरामीटर्स काय असतील ते सांगणं अवघड आहे. आणि राहिला विषय शेवटी ताकद लावण्याचा, तर खासदार म्हणून बजरंग सोनवणे ताकद लावतीलच. शेवटी निवडणुकीमध्ये उमेदवार किती राहतात, जातीय समीकरणं कशी बसतात, मतविभागणीमध्ये कोणत्या कोणत्या टप्प्यावर कशी कशी मतविभागणी होते, हे सगळे जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत आजच्या तारखेला ashti मतदारसंघाचं राजकीय चित्र काय असेल ते सांगता येणार. मला वाटतं आज त्यावर काही भाष्य करणं फार प्रीमॅच्युअर्ड होईल. आज फक्त आपण खूप लोक लढतायत, म्हणजे सुरेश धसांना लढायचंय, भीमराव धोंडेंना लढायचंय, आजबेंना लढायचंय, साहेबराव दरेकरांना लढायचंय, तानाजी जंजिरे नावाचे एक सरग्रस्त आहेत, ते मागच्या दोन वर्षापासून फिरतायत. तरुण चेहऱ्यांपैकी अमोल तरटे नावा अमोल तरटेंना इच्छा आहे, महबूब शेख या नावाची चर्चा अधूनमधून होतच असते, ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शरद पवारांच्या युवक आघाडीचे, त्यांचं गाव याच मतदारसंघातलं आहे. असे खूप चेहरे आहेत. आणखी एखादा नवीनच चेहरा समोर येऊ शकता का हेही कळेल. त्यामुळे आजच्या तारखेला फक्त लढणार आहेत सर्व हे आपण सांगू शकतो. काय होईल हे आज प्रिडिक्ट करणं पॉसिबल नाही आहे.
अ, अजून एक प्रश्न विचारायचा होता, मतदारसंघामधले कुठले प्रश्न आहेत जे की येणाऱ्या विधानसभेला किंवा येणाऱ्या निवडणुकीसाठी महत्वाचे ठरतील, त्याच्या भोवती अवतीभोवती निवडणूक लढू शकते?
ashti मतदारसंघ हा जिल्ह्यातल्या इतर मतदारसंघापेक्षा थोडा वेगळा आहे. म्हणजे ashti मतदारसंघाचं अर्थकारण जसं इतर मतदारसंघाचं अर्थकारण शेतीभोवती फिरतं, आष्टीमध्ये शेतीचं आहे नाही असं नाही, पण आष्टीचं अर्थकारण भोवतं दुग्ध उद्योग उद्योगाभोवती.
बरं.
ashti तसा अनेकदा दुष्काळप्रवण असणारा एरिया आहे, त्यामुळे तिथं दुग्ध व्यवसाय फार वाढलेला आहे, त्याच्यावर लोकांची गणितं सगळी अवलंबून असतात. मधल्या काळात दुधांच्या दराचा जो प्रश्न होता, सातत्यानं सुरेश धस पाठपुरावा करत होते आणि सरकारच्या माध्यमातून त्यांनी ते विषय मांडले. दुधाची भेसळ, दूध या सगळ्या भोवती तो मतदार तो विषय फिरत असतो. तिथल्या शेतकऱ्यांना शेतीपेक्षाही जो सहउद्योग आहे दुधाचा, त्यातनं त्याची आर्थिक गणितं अवलंबून असतात. त्यासोबतच सिंचनाचा प्रश्न आहे, म्हणजे खुंटेफळ साठवण तलावाचं काम आता बऱ्यापैकी चाललंय, सीना मेहकरीचं पाणी त्यातून जास्तीत जास्त भागात सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करणं हे महत्त्वाचे विषय आहेत. या भागात काही औद्योगिक वसाहत हे काही प्रकार झालेले नाही आहेत आणि तिथं तितकंसं जरी नगर जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी जास्त जवळ असली तरी त्या दृष्टीने काही फारसे प्रयत्न झाले नाहीत किंवा तिथं कोणते उद्योग आणण्याचा प्रयत्न झाला नाही किंवा तसा विचारही झाला नाही. पण शेती आधारित म्हणजे दुग्ध व्यवसाय आणि इतर सिंचन हे दोन तीन महत्त्वाचे प्रश्न आष्टीकरांसाठी, ashti मतदारसंघासाठी म्हणून प्राधान्यानं आवश्यक आहे.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा विचार जर केला तर जातीय फॅक्टर म्हणजे एकंदरीत बीडचं जर गणित बघितलं तर बीडमध्ये जातीय फॅक्टर खूप महत्वाचा ठरतो. ओबीसी असेल, मराठा असेल, धनगर असेल, माळी असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, हा फॅक्टर येणाऱ्या विधानसभेला आष्टीमध्ये किती महत्वाचा ठरू शकतो?
नाही, आपण मगाशीच जसं बोललो ना, ज्याला मराठा प्लस ओबीसी हे समीकरण जुळवता येईल, एकट्या ओबीसींवर हा मतदारसंघ काढता येतो का तर नाही येणार. एकटा मराठा मतावर हा मतदारसंघ निघेल का तर नाही निघणार. ज्याला मराठा प्लस ओबीसी हे समीकरण जुळवता येईल त्याच्या दृष्टीनं या मतदारसंघातला विजय सोपा होणार आहे. आता मनोज जरांगे काय भूमिका घेतात? मनोज जरांगेने जर भाजप विरोधाचीच भूमिका घेतली सर सगळीकडेच की नाही आपण राज्यात कुठेच भाजपला मतदान करणार नाही आहोत, तर मग भाजपसाठी किंवा भाजपच्या उमेदवारासाठी हा मतदारसंघ थोडी डोकेदुखीत असणार आहे. जरी मराठा मतांचं विभाजन होईल असं गृहीत धरलं तर ओबीसीचे जर उमेदवार एक एक किंवा दोन आले आणि ते विभाजन व्हायला लागलं तर अडचणीचा विषय होणार.
त्यामुळं मराठा आणि ओबीसी यांना एकत्रीकरण करणं ज्याला जमतं, किंवा ओबीसीचा घटकातला उमेदवार आहे, मी ओबीसीचे पूर्ण मतं म्हणजे सत्तर टक्के मतं घेतो आणि मला एक पंचवीस तीस टक्के मराठा मतांचं सपोर्ट मिळणार आहे, असं जर चित्र ज्याला निर्माण करता येईल, अशी परिस्थिती ज्याला तयार करता येईल, त्याच्या दृष्टीनं हा मतदारसंघ सोपा असणार आहे.
अ, शेवटचा प्रश्न असा तुम्हाला विचारतो, एक पत्रकार म्हणून या मतदारसंघाविषयी फायनल फायनल कमेंट काय असू शकते तुमची, की नक्की काय होऊ शकतं?
आणि निवडणूक टफ होईल, चुरस होईल, काय होईल हे पाहण्याकडं म्हणजे हे पाहायला खरंच मजा येईल.
Okay, thank you sir. मला वाटतं या चर्चेला आपण कुठेतरी पूर्णविराम देऊ तिकडं. तुम्ही हॅलो महाराष्ट्राला जो वेळ दिला त्याबद्दल हॅलो महाराष्ट्राकडून मी आपला खूप खूप आभारी सर. धन्यवाद.
धन्यवाद.